रामराम शेतकरी मित्रांनो, देशांतर्गत बाजारपेठेमध्ये कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात कोसळलेले आहेत आणि मित्रांनो, याचमुळे शेतकरी वर्ग अगदी हवालदिल झालेला आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी आता कांद्यावर जे 20% निर्यात शुल्क लावलेलं आहे ते काढण्याची गरज आहे. आणि मित्रांनो, ते निर्यात शुल्क काढल्यानंतर कांद्याची निर्यात थोडीशी आणखी जास्त होणार आहे आणि त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांना थोडासा का होईना फायदा हा होणार आहे. मित्रांनो, याबाबत काल खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली मंत्री पियुषजी गोयल यांना शिष्टमंडळ भेटलं आणि या शिष्टमंडळामध्ये खासदार निलेश लंके, खासदार बजरंग सोनवणे, खासदार शोभा बच्छाव, खासदार राजाभाऊ वाजे, खासदार गोवाल पाडवी, खासदार वर्षा गायकवाड, खासदार भगरे, खासदार मारुतीराव कोसावे हे काल या शिष्टमंडळामध्ये होते. मंत्री गोयल साहेब यांच्याशी संवाद साधत महाराष्ट्रातील तसेच कांदा उत्पादनात अग्रेसर असणाऱ्या नाशिक नगर जिल्ह्यात गेल्या 8-10 दिवसात कांद्याचे बाजारभाव हे कोसळले आहेत आणि यामुळे शेतकऱ्यावर ओढवलेल्या संकटाबाबत यावेळी चर्चा करण्यात आली आणि तातडीने निर्यात शुल्क संदर्भात सकारात्मक निर्णय घ्यावा अशी आग्रही मागणी या खासदारांनी यावेळी केलेली आहे. मित्रांनो, आता निर्यात शुल्क हटवण्याबाबत आवाज उठवण्याची गरज आहे. मित्रांनो, या खासदारांनी काल पियुष गोयल यांची भेट घेऊन या संदर्भामध्ये आग्रही मागणी ही काल केलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.